तुमच्या जोडीदारावर डाऊट तर वाटतोय, पण कधी कधी या मनाच्याच भाकड कथा असतील म्हणून तुम्ही याकडे दुर्लक्ष करत असाल तर असं करून चालणार नाही. कित्येक जोडप्यांमध्ये एकाचं रिलेशन बाहेर लफडं होतं म्हणून रस्ता मोकळा होण्यासाठी एकाने आपल्या जोडीदाराचा काटा काढलेला आहे. जोडीदारावर पूर्ण विश्वास असेल तरच नात्यातलं खरं सुख अनुभवता येतं, पण थोडंसं दुर्लक्षही कधीकधी आपल्या जीवाशी देखील बेतू शकतं. पण इथेच सायकॉलॉजी आपल्या मदतीला येते. सायकॉलॉजीनुसार मी ही बारा लक्षणे तुमच्यासाठी शोधून आणलेली आहेत. एखाद्या जोडीदाराचं रिलेशन बाहेर काही चालू असेल तर नक्कीच यापैकी काही खुणा तो तुम्हाला देईल. तुमचं रिलेशन नुकतंच चालू झालेलं असो किंवा खूप जुनं असो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, भावनिकदृष्ट्या गैरहजर. असं कधी झालंय का, एखाद्या व्यक्तीला आपण खूप हसू येणारी, चिंतित करणारी किंवा दुःखद गोष्ट सांगत असतो आणि ही समोरची व्यक्ती आपल्याकडे ऐकतही नाही आणि जरी ऐकत असेल तरी तिचं आपल्या या गोष्टींशी काही एक घेणं देणं नसतं. असं जर तिच्या वागण्यावरून आपल्याला कधी दिसून येत असेल आणि ही जर लक्षणे तुमच्या जोडीदारात दिसून येत असतील तर नक्कीच काहीतरी गडबड आहे असं समजा. आता या व्यतिरिक्त जर तुमचा हा जोडीदार स्वतः खूप चिंतित आहे, पण तुम्ही जेव्हा त्याला याविषयी काही विचारत असाल तेव्हा तो याबद्दल मात्र काहीच बोलत नसेल तरी देखील यात काहीतरी गडबड असू शकते. नंबर दोन, भविष्याकडे दुर्लक्ष. जेव्हा तुमचं रिलेशनशिप किंवा लग्न नवीन असतं तेव्हा तुमच्या दोघांमध्ये होणारी सर्वात प्रमुख चर्चा ही तुमच्या भविष्याविषयी असते. आपण असं करूया, तसं करूया, आपलं घर असं असणार वगैरे. पण जेव्हा हा तुमचा जोडीदार तुमच्यासोबत तुमच्या पुढच्या वाटचालीविषयी काही बोलतच नाहीये तेव्हा काहीतरी चिंतित होण्यासारखी बाब असू शकते. नंबर तीन, संवादातला दुरावा. एकमेकांसोबत होणारा संवाद आता खूप विरळ असा वाटायला लागतो. एका छताखाली असून किंवा चॅटिंगवर असून देखील आपण खूप दूर गेल्यासारखे फील व्हायला लागतो. या जोडीदाराचं लक्ष दुसरीकडेच असतं किंवा आपली जी काही चर्चा असेल किंवा जो काही विषय चालू असेल त्यात इन्व्हॉल्व होण्यासाठी यांचा काही एक इंटरेस्ट नसतो. नंबर चार, स्पष्टीकरणातला खोटेपणा.
ते जी काही कारणे देत असतील किंवा कोणत्याही गोष्टीविषयी जे स्पष्टीकरण देत असतील त्यातला सढळ असा खोटेपणा आपल्याला दिसून यायला लागतो. याशिवाय ते जसं बोलतायत यात आणि त्यांच्या त्या वर्तनात किंवा परिस्थितीमध्ये बऱ्याचशा विसंगती आपल्याला दिसायला लागतात. नंबर पाच, बचावात्मक वर्तन. अचानक त्यांचं वर्तन बदललेलं दिसेल. त्यांना तुमचं बोललेलं जरा देखील सहन होणार नाही. छोट्यातली छोटी गोष्ट देखील त्यांना हर्ट करायला लागेल किंवा त्याचा त्यांना खूप राग यायला लागेल. आणि जेव्हा तुम्ही त्यांना त्यांचं हे वर्तन बदलून नॉर्मल व्हायला सांगाल तेव्हा तुमच्यावरच भडकून तुम्हालाच सगळा दोष द्यायला सुरुवात करतील. नंबर सहा, अचानकचा गुप्तपणा. त्यांचा फोन अचानक लपवायला लागतील, त्यांचे पासवर्ड्स बदलतील किंवा वरचेवर रिसेंट मेसेजेस जे असतात ते डिलीट करायला लागतील. नंबर सात, तुमच्यातली आवड कमी होणे. तुमच्याविषयीची जी आधी असलेली आवड होती ती आता कमी होताना दिसेल. तुमचं हे रिलेशन कपलचं असो किंवा लग्नाचं असो, त्यांचा सहभाग हा खूप कमी होताना दिसेल. तुमच्या सोबत असून ते खूप दूर गेल्यासारखं तुम्हाला फील होईल. नंबर आठ, दिनचर्येतला बदल. त्यांच्या रुटीनमध्ये अचानक बदलाव होताना दिसेल. त्याविषयी कारणे देणंही ते बंद करतील. त्यांचं घरापासून दूर राहणं वाढेल किंवा तुमच्याशी कनेक्टेड राहणं देखील आता ते बंद करतील. नवनवीन मित्रांमध्ये फिरायला लागतील. यासाठी काही कारणे देतील किंवा ते देखील देणार नाहीत. नंबर नऊ, अचानक सेल्फ कॉन्शियस होणे. अचानक ते कसे दिसतायत याकडे जास्त लक्ष द्यायला लागतील. वेगवेगळ्या प्रकारची कपडे घालायला सुरू करतील. नवनवीन स्टाईल फॉलो करायला लागतील. परफ्यूम वगैरे सारख्या विविध गोष्टीकडे त्यांचं जास्त लक्ष असेल. नंबर दहा, जास्तीचे लाड. तुम्हाला अचानक जास्तीचे गिफ्ट्स वगैरे द्यायला लागतील. अचानक सरप्राईज देणे किंवा गरजेपेक्षा जास्त लाड पुरवायला लागणे ह्यासारख्या गोष्टीद्वारे ते त्यांच्यातल्या गिल्टला लपवण्याचा प्रयत्न करू शकतात किंवा तुमचं त्यांच्या वागण्याकडे दुर्लक्ष व्हावं यासाठी देखील ते हे सगळं करू शकतात. नंबर अकरा, जास्तीचे दोष काढणे. तुमच्या प्रत्येक गोष्टीत चुका काढायला लागतील. आधी तुमच्यातल्या ज्या दोषांची जाणीव तुम्हाला देखील नव्हती ते दोष देखील काढून तुम्हाला दाखवतील. असं करून ते त्यांचं वागणं जस्टिफाय करण्याचा प्रयत्न करतील. नंबर बारा, त्यांच्या मित्रांचं वागणं बदलेल.
एक व्यक्ती तिची प्रत्येक गोष्ट तिच्या मनात जास्त वेळ ठेवू शकत नाही. ह्या गोष्टी तुमच्या जोडीदाराने त्याच्या मित्रांसोबत शेअर केल्याच असतील. म्हणून तुमच्या जोडीदाराच्या आजूबाजूची जी लोकं असतील किंवा मित्र ही तुमच्याशी आता पूर्वीसारखं आनंदी वागणं आता बंद करतील किंवा अगदीच तुमच्याशी संपर्कात येणंही बंद करतील.